महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक इतिहासात जर एखादं केंद्रबिंदू म्हणायचं झालं तर ते म्हणजे आळंदीचं श्री ज्ञानेश्वर माऊलींचं संजीवन समाधी मंदिर. लाखो वारकरी भक्तांच्या श्रद्धेचा अखंड दीपस्तंभ. माऊलींनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा अमर ग्रंथ लिहिला, जो भगवद्गीतेचा सहज आणि प्रेमळ भाषांतर आहे, जो आजही लाखो वारकऱ्यांच्या ओठावर आहे. पंढरपूरचा वारी सोहळा, ज्यात शेकडो मैल पायी चालत वारकरी विठ्ठल दर्शनाकडे निघतात, त्या वारीचा गाभा म्हणजे आळंदीचे तेराव्या शतकात माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षीच संजीवन समाधी घेतली. म्हणजेच मृत्यू न येता चेतना आणि आत्मशक्ती यांना जिवंत ठेवून समाधीस्थ झाले, असा भक्तांचा दृढ विश्वास. पण एकोणीसशे बहात्तरमध्ये याच विश्वासाला चॅलेंज केलं गेलं. काही वैज्ञानिक प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी या श्रद्धेची सत्यता तपासायचं ठरवलं आणि गरज पडलीच तर माऊलींची समाधी उघडण्याचा देखील त्यांचा मानस होता. पण नेमकं पुढं काय झालं ही सर्वच गोष्ट उलगडून सांगणारा हा आपला आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. आपल्या या व्हिडिओमध्ये सन एकोणीसशे बहात्तरमध्ये भारत एका नव्या वाटेवर होता. देशात नव्या सामाजिक चळवळी उभ्या राहत होत्या. विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रगती करत होतं आणि तरुणांमध्ये पुरातन श्रद्धांकडे लॉजिकच्या नजरेने पाहण्याची दृष्टी डेव्हलप होत होती. त्याच काळात काही बुद्धिवादी आणि शास्त्रीय दृष्टिकोन असलेल्या कार्यकर्त्यांनी आळंदीतील माऊलींची संजीवन समाधी ही भावनिक अंधश्रद्धा आहे असं त्यांना वाटू लागलं आणि त्यांनी ठरवलं की यावर वैज्ञानिक दृष्टिकोनातून तपासणी करायला हवी. ही संजीवन समाधी खरी की भक्तांची कल्पना आहे, त्यांचे प्रश्न यामध्ये होते. पुण्यातील काही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आणि दोन तीन परदेशी डॉक्टर यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की गरज पडल्यास आम्ही समाधी उघडून पाहणार. ही बातमी वाऱ्यासारखी आळंदीवर पसरली. आळंदीतील वातावरण ढवळून निघालं. भाविकांमध्ये राग, दुःख आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. काही जण समोरून रडत होते, काही जण तर हात जोडून विनंती करत होते की माऊलींच्या समाधीला हात लावू नका. संत ज्ञानेश्वर माऊली हे वारकरी संप्रदायाचे हृदय आहे. समाधी म्हणजे केवळ दगडमाती नव्हे, तर ती भक्तांची एक चैतन्य आहे. ही सर्व परिस्थिती बघता एक व्यक्ती पुढे आली, ती म्हणजे हरिभक्तपरायण मामासाहेब दांडेकर, अर्थात दांडेकर मामा. हे केवळ वारकरी नव्हते, तर या संप्रदायाचा चेहरा होते. हजारो भाविक त्यांना श्रद्धेने माऊलीचे प्रतिनिधी म्हणत.
सर्व परिस्थिती त्यांनी संयमाने सांभाळली. त्यांनी तात्काळ दिल्लीतील भारत सरकारच्या एका उच्च शास्त्रज्ञांशी संपर्क केला. ते म्हणजे doctor R N Shukla. Doctor R N Shukla हे केवळ सायंटिस्ट नव्हते, तर ते एक संवेदनशील आणि समजूतदार संशोधक होते. त्यांनी हे सर्व ऐकताच एक गोष्ट स्पष्ट केली की समाधी उघडण्याची गरज नाही, आपण समाधीभोवतीच्या एनर्जीचा अभ्यास करू. त्यानुसार सर्व तयारी सुरू झाली. दुसरा दिवस उजाडला. पुण्यातून शंभर दोनशे लोकांनी भरलेला ट्रक हा आळंदीच्या दिशेने निघणार अशी बातमी वारकरी वारकरी संप्रदायात पोहोचली. हे ऐकताच परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वीच मामासाहेब दांडेकर, दांडेकर मामा आणि डॉक्टर आर एन शुक्ला आळंदीत तात्काळ पोहोचले. शुक्ला साहेबांनी आपल्याबरोबर तीन अत्याधुनिक सायंटिफिक मीटर आणले होते. पहिलं म्हणजे गिगर मिलर काउंटर. या उपकरणाने एक्स रे, अल्फा, बीटा आणि गॅमा रेज म्हणजे तरंग मोजता येतात. म्हणजेच विविध प्रकारच्या अदृश्य ऊर्जा मोजता येतात. दुसरं होतं थर्मिस्टर बोलोमीटर. याच्या साहाय्याने इन्फ्रारेड आणि अल्ट्रा व्हायोलेट रेज किरण मोजता येतात. अशा ऊर्जा या माणसाच्या डोळ्याने दिसत नाही, पण त्यांच्या अस्तित्वाचा परिणाम आपल्याला दाखवतं. तिसरं होतं फ्रिक्वेन्सी रडार मीटर, जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी आणि फ्रिक्वेन्सी टिपते. म्हणजेच काही चैतन्य किंवा एनर्जी जर ज्या जागी सक्रिय असेल तर त्याचं व्हायब्रेशन टिपता येतं. हे सर्व उपकरण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवण्यात आलं. मग शुक्ला साहेबांनी आणखीन तीन झाकणं तयार केले. एक होतं जस्ताचं, दुसरं होतं पितळाचं आणि तिसरं होतं लोखंडाचं. यामागचा उद्देश एक होता, जर ही ऊर्जा कोणत्याही धातूने झाकली गेली तर ती उपकरणातून दिसते का? अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांचा ग्रुप मंदिरापाशी पोहोचला. ते मंदिरात प्रवेश करणार तेवढ्यात मामासाहेबांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं की आपण पहिले एक सायंटिफिक प्रयोग करून बघूयात. जर तुम्हाला हे पटलं नाही तर तुम्हाला हवं ते करा. त्यानंतर शुक्ला साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की आपण समाधीवर एक एक झाकण टाकून मीटरवर काय दिसते ते पाहायचं आहे. तुम्ही ते बघाल तेव्हा आम्ही इथे थांबणार नाही, आम्ही बाहेर निघून जाऊ. हे ऐकताच त्या ग्रुपमधील काही दहा बारा प्रमुख मंडळी पुढे आली. त्यांनी गाभाऱ्यात त्यांना गाभाऱ्यात नेण्यात आलं. मामा आणि शुक्ला साहेबांनी त्यांना प्रयोगाविषयी समजून सांगितलं आणि दोघे गाभाऱ्या बाहेर गेले. त्यानंतर जे घडलं ते पूर्णपणे अविश्वसनीय होतं.
मीटर समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवलेले. मीटरला कोणी हात लावत नव्हतं. झाकण बदलली जात होती, पण प्रत्येक वेळेस तीच ऊर्जा, तेच व्हायब्रेशन, तीच रीडिंग मीटरवर दिसत होती. कोणतीही बाह्य साधनं नसताना एका अज्ञात पण स्थिर ऊर्जा जाणवत होती. आता त्या कार्यकर्त्यांच्या मनात नवीन प्रश्न उभ उभे राहू लागले की कोणीही आत नाही, मीटरला कोणी हात लावत नाही, तरी काटा हलतोय. ही एनर्जी कुठून येते? ही काही हातचलाकी नाही की यंत्राचा खेळ नाही. ही ऊर्जा स्रोत म्हणजे काय? शेवटी डॉक्टर शुक्ला आणि मामासाहेब दांडेकर यांनी सर्व कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं, ही संजीवन समाधी म्हणजे मृत शरीर नाही. हे चैतन्य, ही ऊर्जा आजही तिथे सक्रिय आहे. ती डोळ्याने दिसत नाही, पण त्याचं अस्तित्व तुम्ही मीटरवर बघू शकता. म्हणजेच संत ज्ञानेश्वर माऊलींचे चैतन्य अजूनही कार्यरत आहे. शोध संपला आणि त्या कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास नव्याने जागा झाला. या प्रयोगानंतर अंधश्रद्धा निर्मूलन मंडळींचा दृष्टिकोनच बदलला. त्यांनी समाधी उघडण्याचा विचार तात्काळ मागे घेऊन टाकला. काही जण दरवर्षी समाधीच्या प्रदक्षिणा करताना दिसू लागले. एक इंग्लिश डॉक्टरने तर आपलं संपूर्ण आयुष्य मन माऊलींच्या सेवेसाठी आळंदीला समर्पित केलं. आजही जर तुम्ही आळंदीला जाल, त्या समाधी च्या आसपास शांत उभे राहाल किंवा त्या ठिकाणी ध्यानधारणा कराल, तर डोळे मिटून जेव्हा तुम्ही क्षणभर शांत आत डोकवाल तर जाणवेल काहीतरी असं आहे, काळ थांबलेला आहे. एक ऊर्जा, एक चैतन्य लहरी जे विज्ञानालाही नम्र करते. हा
वारकरी मोठ्या भक्तिभावाने आज अलंकापुरीमध्ये आळंदीस जेव्हा जातात, जर माऊलीपती तेवढी तादात्म्यता आणि एकाग्रता जर असेल तर आजही समाधीचे चैतन्य लहरी आणि स्पंदनं त्या ठिकाणी आढळून येतात. वारकरी मोठ्या भक्तिभावाने त्या ठिकाणी विठुनामाचा गजर करीत, ज्ञानोबा तुकाराम गजर करीत त्या ठिकाणी समाधिस्थ होतो. हा केवळ एक वैज्ञानिक चमत्कारच म्हणावा लागेल. बघा मित्रांनो, तसं जर पाहिलं तर ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिक वद्य त्रयोदशी बाराशे शहाण्णवमध्ये समाधी घेतली. आज जर ह्या कथेमधून अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एकोणीसशे बहात्तर ते पंच्याहत्तरच्या काळामध्ये त्या ठिकाणी समाधी खोदण्याचा प्रयत्न केला असला, पण त्याही मागे जाऊन जर बघितलं तर बाराशे शहाण्णवमध्ये समाधी घेतल्यानंतर तब्बल पंधराशे चौऱ्याण्णवमध्ये एकनाथ महाराजांच्या स्वप्नात माऊली जातात. म्हणजे तीनशे वर्षांनी जेव्हा जातात आणि सांगतात की माझ्या गळ्याला अजानवृक्षाच्या मुळ्या लागल्या, त्या तू दूर कर. या ठिकाणी काव्यात्मक रीतीने माऊली सांगतात तेव्हा अचानक झोपेतून जागे होऊन एकनाथां एकनाथ महाराजांना खूप त्या ठिकाणी आनंद होतो. त्यानंतर एकनाथ महाराज दुसऱ्याच दिवशी लागोलाग पैठणहून अलंकापुरीला म्हणजे आळंदीला येतात. त्या ठिकाणी असे म्हणतात की तब्बल नऊ दिवस त्यांनी समाधीचा शोध घेतला, कारण जो तीनशे वर्षाचा काळ गेला होता, काही कर्मठ आणि कर्मठ लोकांनी, कर्मकांडी लोकांनी त्या ठिकाणी समाधीची दुरावस्था केली होती. आणि ज्ञानेश्वरांची जी काही वाङ्मयीन मूर्ती जी ज्ञानेश्वरी, तिच्यामध्ये स्वतःच्या मताने काही श्लोक टाकून पाठभेद घुसवले होते. स्वतःच्या स्वार्थाकरता त्यांनी ते श्लोक घुसवले होते. त्यामुळे माऊलींनी स्वप्नात येऊन त्यांना दृष्टांत दिला आणि त्या ठिकाणी येण्यास भाग पाडलं. असं म्हणतात की सिद्धेश्वर महादेव मंदिर अजानवृक्षाखाली एकनाथ महाराजांनी माऊलींचा धावा केला तेव्हा त्यांना काही भुयार दिसलं आणि ते भुयार उतरून आत येताच त्यांना दिव्य अशी मूर्ती त्या ठिकाणी दिसली. तेव्हा माऊलींनी साक्षात दर्शन दिले आणि एकनाथांना त्या ठिकाणी सांगितलं की माझी वाङ्मयीन मूर्ती ज्ञानेश्वरी हिच्यामध्ये जे पाठभेद घुसवले ते तू दूर कर. त्यानंतर समाधी पंधराशे चौऱ्याण्णवमध्ये पुन्हा एकदा एकनाथ महाराज बंद करतात. आज पावे तू ती बंदच आहे. त्यानंतर एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी शुद्ध केली, परंतु काही विज्ञानवादी लोकांनी जर जसा प्रयत्न केला पंचा बहात्तरच्या दशकामध्ये, परंतु ते तो देखील मामासाहेब दांडेकर आणि काही शास्त्रज्ञ लोकांनी त्या त्या ठिकाणी सिद्ध करून दिलं की भारत ही संतांची आणि योग्यांची भूमी आहे. यांनी योग मार्गाने प्राण त्याग केलेला आहे. रामराज्यामध्ये देखील अनेक लोकांनी त्या ठिकाणी योग मार्गाने प्राणत्याग केला. त्यामुळे संजीवन समाधी पी एच डी देखील केलेली आहे. म्हणजे संजीवन समाधी ही संकल्पना नसून ते एक आध्यात्मिक तत्व त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आज या ठिकाणी ही मी कथा जी सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल तर ती संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय आणि सर्वच लोकांपर्यंत त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून आपल्या भारतीय अध्यात्म तत्व हे लोकांना समजले पाहिजे. रामकृष्ण हरी.